मातृशक्तीचा विजय असो! मातृशक्तीचा विजय असो! आई अंबेचा विजय असो!
आई विना भिकारी. आपण पाहतोय, राहुल गांधींनी नरेंद्र मोदी यांच्यावरती जे मातृशक्तीवरती आघात केलेला आहे, त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने धिक्कार करीत आहोत. बिहारमध्ये जे निवडणुकीत त्यांना मुद्दा नसल्यामुळे मातृशक्तीचा वापर करून त्यांनी त्या रील्स बनवल्या आहेत, सोशल मीडियावरती व्हायरल केलेल्या आहेत आणि अशा प्रकारे जे त्यांचं विष पेरायचं काम चालू झालेलं आहे, त्या नागरिकांनी जो नरेंद्र मोदींना कौल दिलेला आहे, त्याला कारण नसल्यामुळं, त्यांना कुठला मुद्दा नसल्यामुळं, विषय नसल्यामुळं त्यांनी आता मातृशक्तीवर जो आघात केलेला आहे, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा निषेध करत आहोत.
हा महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा प्रदेश सचिव. आज आम्ही या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील सर्व महिला निषेध करण्यासाठी जमलेलो आहे. तो म्हणजे काँग्रेसचा निषेध, राहुल गांधींचा निषेध. आम्ही शाळेत असल्यापासूनच आपण सगळे शिकलोय की विज्ञान शाप की वरदान. चांगल्या गोष्टीचा, विज्ञानाचा जो चांगला उपयोग करता येईल तो करून आपली प्रगती होते, पण वाईट उपयोग केला तर तो सगळ्यांसाठीच शाप ठरतो. माझी आई असू द्या, तुमची आई असू द्या, कुणाची आई असू द्या, आईला सन्मान हा सगळीकडं एक समान आहे. जसं की मोदीजींच्या आईची तुम्ही चेष्टा कराल आणि तुम्ही स्वतःच्या आईचे पाय धुवून प्याल तर त्याला काही अर्थ नाही. काँग्रेस पार्टी मुर्दाबाद.
मी चित्रलेखा माने कदम, प्रदेश उपाध्यक्षा, महिला मोर्चा. राजनीती म्हटलं की एकमेकांची निंदा नालस्ती आली, एकमेकांना वाईट दूषणं दिलं आलं, या सगळ्या गोष्टी ह्या आज आपण सगळे बघतो. पण आपण ज्या भारतीय संस्कृतीमध्ये राहतोय त्या संस्कृतीची परंपराच एवढी मोठी आहे की कुठंतरी आपल्याला मर्यादा बोलण्याला असल्या पाहिजे आणि या मर्यादा आज या मातृशक्तीवरून सोडल्या गेल्या, ही आज आमची मनातली खंत आहे. आज ज्या वेळेला RJD Congress यांनी मंचावर आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आईंचा अपमान केला, एवढंच नव्हे तर AIच्या माध्यमातून काही रील्स तयार केले आणि त्या रीलमध्ये आदरणीय मोदीजींच्या माताजी दाखवल्या. आज आम्ही आईला मानणारी आपली संस्कृती आहे, आपला देश आहे आणि म्हणून आज आम्ही सर्व महिला इथे ज्या जमलेल्या आहोत, भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्या सर्वजण या मातृशक्तीचा अपमान झालेला आहे म्हणून काँग्रेस पक्षाचा आम्ही धिक्कार करतो.